आणि महाराष्ट्र सरकारनं 2 सप्टेंबर 2025 रोजी काढलेला जो पुराव्याचा शासन आदेश आहे आणि त्यातून मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष ज्यांना मंत्रिमंडळाने पूर्ण अधिकार दिले होते असे माननीय मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलंय, यांनी तमाम मराठा समाजाची कशा पद्धतीने फसवणूक केली आणि त्यामुळं त्यांना नैतिकतेच्या दृष्टिकोनातून राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राहण्याचा अधिकार नाही आणि मराठा समाजाचा राज्यातील तमाम त्यांनी फसवणूक केल्यामुळं त्यांनी तातडीनं मराठा समाजाचा माफी मागितली पाहिजे आणि राज्याच्या मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे विखे पाटील यांची, ही माझी आज प्राधान्याने या ठिकाणी मागणी आहे. कारण 2 सप्टेंबर 2025 चा जो काही शासन आदेश काढला यात वरच्या साईडला पात्र ठेवणं आणि पात्र हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्यासाठी, शेवटचे 3 शब्द महत्वाचे, हा काही दिलंय नाही, कार्यपद्धती विहित करण्यासाठी त्यानुसार पुरावे देण्यासाठी, त्यात पात्र शब्द असला काय आणि नसला काय त्यातून काही फरक होत नाही. कारण शेवटी शासन निर्णय जो आहे तो पान नंबर 2 वर जो काही शासन निर्णय दिलेला आहे हा एवढाच फक्त रिडेबल आहे, एवढाच फक्त वैध आहे आणि लागू आहे जो शासन निर्णय आहे. यामध्ये त्यांनी ग्राम समितीची नेमणूक केली आणि त्यातला दुसरा पॅरेग्राफ महत्वाचा आहे, मराठा समाजातील, आता मराठा हा शब्द त्यांनी का टाकलाय, हा केवळ मराठा समाजाला फसवण्यासाठी टाकलेला आहे. भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर व बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास दिनांक 13/10/67 पूर्वी, हे मानव दिनांक आहे आपला कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनसाठी, पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज राहत असलेल्या स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबद्दल प्रतिज्ञापत्र सादर करायचं. आता यामध्ये या ना काय साहेब, यामध्ये शेवटचं बघा, शेवटचं आता हा नमुना प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यामार्फत ज्या व्यक्तीला अर्ज करायचा आहे, शेवटी याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे आपण, कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन करायचंय किंवा तुम्हाला प्रमाणपत्र काढायचंय ही व्यक्तीची जबाबदारी आहे, कायद्याप्रमाणे शासनाची जबाबदारी नाही. शासन फक्त त्याची कार्यप्रणाली निश्चित करू शकते. तर त्यामुळे यांनी ही जी कार्यपद्धती ही जी केलंय जिल्हाधिकारी कार्यालयाने, आता ही जी काही ग्राम समिती आहे प्रत्येक गावामध्ये त्यांच्याकडे ह्या फॉर्मॅटमध्ये थोडाफार बदल करून आपल्याला भरून द्यावा लागणार आहे. यातलं जात प्रमाणपत्र काढण्यासाठी आवश्यक असलेले सर्वसाधारण कागदपत्र, यातलं नंबर 3, अर्जदाराचे याचे सख्खे भाऊ, सख्खे बहीण, सख्खे काका यांची आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जात प्रमाणपत्र. 5 नंबर मानव दिनांक जो आहे 13 सप्टेंबर 67च्या अगोदरचा शालेय महसुली पुरावा. यातलं सगळं महत्वाचं आहे, पण हे मी का वाचून दाखवतोय की जर हे सगळं असेल तर मराठवाड्यातले 100% लोक पात्र होतील ना, हे असेल तरच. झालं. त्यानंतर 9, विवाह स्त्रीसाठी स्वतःचा शालेय दाखला, प्रवेश निर्गम उतारा, तसेच आजोबा, वडील, भाऊ, आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जातीचे प्रमाणपत्र. काय मागताय ते? जातीचे प्रमाणपत्र. त्यानंतर 3 नंबर यातलं अर्जदार यांची सामाजिक पार्श्वभूमी, जात कुठली आहे तुमची? मराठा. अर्जदार कुणबी जातीत असल्याचा दावा करतो का? बघा आता कॉन्ट्राडिक्टरी बघा. आता मी जर अर्ज करतो, माझी जात कुठली आहे? मराठा. कुणी करतंय जात मराठा. अर्जदार कुणबी जातीत असल्याचा दावा करतो का? होय नाही, होय नाही म्हणला तर विषय संपला. गावातील कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले आहे का? मी जर अर्ज करतोय तर माझ्या कुळातील, आणि तेही लक्षात घ्या पॅरेंटल, कायद्याप्रमाणे फक्त पॅरेंटल, मातृसत्ताक आपल्याकडे कुठेही कायद्यात नाही आणि कुठलंही शासन मान्य करत नाही. तर पॅरेंटल कुळातील इतर कुणाला जात प्रमाणपत्र मिळाले का? होय किंवा नाही? होय म्हणलं तर पुढे वाढलं, नाही म्हणलं तुमचा विषय संपला. जर होय तर खालील व्यक्ती, त्या व्यक्तीचे नाव आहे आणि अर्जदाराशी तुमचं नातं काय आहे. पुन्हा ज्याचं आहे त्यांनी प्रतिज्ञापत्र दिलं पाहिजे का हा माझा नातेवाईक आहे म्हणून ह्या पद्धतीचा नातेवाईक आहे. त्यांनी प्रतिज्ञापत्र नाही दिलं, तुमचा विषय संपला. जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास प्रतिज्ञापत्र दिले आहे का? आता जातीबद्दल पुरावाच नाही तर मग त्याचं प्रतिज्ञापत्र द्यायचं. त्यानंतर 5, अर्जदार व त्याच्या कुटुंबाचा या गावात दीर्घकाळ वास्तव्य, कधीच? मानव दिनांक 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीच असलं पाहिजे आणि त्याचा पुरावा. आता हे 5 जे आहे, 5 जी स्थानिक समिती आहे त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. समितीने स्थानिक माहितीच्या आधारे निरीक्षण, अर्जदार व त्याच्या कुटुंबाचा त्या गावात दीर्घकाळ वास्तव 13 सप्टेंबर 1967 पूर्वीचा आहे का, असल्याची पुष्टी होते का, होय किंवा नाही. होय असेल तर विषय, नसेल तर विषय संपला. आणि त्यातलं दुसरं, अर्जदाराचा कुणबी जातीशी संबंध असलेला दावा विश्वसनीय वाटतोय का पुन्हा? बरोबर आहे, होय नाही. अर्जदारांनी दिलेली माहिती व प्रतिज्ञापत्र यामध्ये तुम्हाला खरं खोटं काय आढळलं हे, आणि त्यानंतर हे सगळं करून ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी सही करायची. आणि हा पूर्ण अर्ज जो आहे हा कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणतो ज्याला आपण, जात पडताळणी समितीकडे, त्यामध्ये जात पडताळणी समिती जी आहे ते त्यांच्याकडे पाठवायचा आणि तिथे याची स्क्रुटनी चालू होईल आणि त्या स्क्रुटनीप्रमाणे गृह चौकशी होईल.
त्या गृह चौकशीमध्ये जे आपण म्हणलं ते सिद्ध झालं पाहिजे, ते दिसून आलं पाहिजे आणि तशा पद्धतीचे पुरावे त्या ठिकाणी मिळाले पाहिजे. आणि अल्टिमेटली 1967च्या पूर्वीचा कुणबी पुरावा तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला या जो काही 2 सप्टेंबरचा शासन आदेश आहे याचा लाभ होईल. म्हणजे कुणाला होईल? जो कुणबी आहे आणि काही अडचणीमुळे त्याला प्रमाणपत्र काढता येत नव्हतं त्यालाच फक्त याचा लाभ होईल. म्हणजे मराठा आरक्षणात आले कसे? जर हे कुणबी असेल, कुणब्याचे तुमच्याकडे प्रमाणपत्र असतील, पुरावे असतील, तुम्ही वंशावळ सिद्ध करू शकत असाल, शाळा सोडल्याचे तुमच्याकडे दाखले असतील, तुमचे जे काही कुटुंबातले लोक आहेत त्यांच्याकडे कुणबी असलं पाहिजे, तुमचं नातं सिद्ध झालं पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे तुम्ही कुणबी आहेत, त्याला हे प्रमाणपत्र मिळेल. म्हणून सगळ्यात मोठी दिशाभूल सरकारनं काय केली, मराठा समाजातील व्यक्तीच्या, मराठा समाजातील व्यक्ती कोणी यासाठी अर्ज करू शकत नाही. आणि दुसरं यातलं सांगतो मी, ज्याला कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन माहिती आहे तोही जे अर्ज तुम्ही आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो याचा, ते समजून घ्या प्रोसिजर. आणि तो कोण करतं? SC, ST आणि OBC. OBC जात आहे का? नाही, अदर बॅकवर्ड क्लास आहे तो, क्लास जातीचा समूह आहे तो. आणि त्याच्यामध्ये मंडल कमिशन असेल का वेगवेगळ्या पद्धतीने आत्ताही 27 जाती घातल्या आपण, जाती घालतो जे मुख्यमंत्री सांगतायत आणि राज्य सरकार जे सांगतंय वैयक्तिक देतो, ही राज्याची आणि देशाची दिशाभूल आहे. ओबीसी मध्ये आपण जात घालतो, वैयक्तिक माणूस घालत नाही. जे मुख्यमंत्री वारंवार सांगतायत की वैयक्तिक करावं लागेल तुम्हाला, ती दिशाभूल करतायत, त्यांना कायदा माहित नाही, कायद्याचं त्यांना नॉलेज नाही. ओबीसी मध्ये आपण आधी जात प्रमाणित करतो आणि जात घालतो. या ज्या जाती आहेत ओबीसी मध्ये या सगळ्या प्रमाणित झालेल्या जाती त्या मागास आहेत म्हणून त्या जाती त्यामध्ये गेलेल्या आहेत. आणि महत्वाचं त्यातलं जे आहे ना, त्या जातीला क्रमांक पडलेले आहेत, 1 2 3 4 नंबर प्रमाणे जात आहे. आता ज्या ज्या आहे 84 86 वर कुणबी जात आहे, इतर जात आहे, तिथं जात आहे, ह्या जाती पडलेल्या आहेत. ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते मी सगळ्याच्या पीढीवर टाकतो. ज्याला अर्ज करायचा आहे त्याला प्रमाणपत्र कोणाचं पाहिजे? कुणब्याचं पाहिजे. मग कुणब्याचं पाहिजे तर तुमचं कुणब्याचं पुढे जे काही नंबर आहे तो नंबर तुम्हाला त्यावर टाकावा लागतो आणि तुम्ही जी जात लिहिता त्याला तो नंबर मॅच झाला पाहिजे, नाही त्या कॉम्प्युटर ऍक्सेप्टच करत नाही. आता आमचे सुरेश कुलकर्णी सर आहेत, त्यांनी ब्राह्मण लिहिलं ते पुढे ओबीसी मध्ये मॅचच नाही होणार ना, कारण ते ओपन मध्ये आहेत. ब्राह्मण ही जात कधीही बॅकवर्ड क्लास जात म्हणून मान्यता मिळाली नाही. मी मराठा आहे, मी ओपन मध्ये आहे, मी कधीही मागासवर्गीय होऊ शकत नाही अनटिल अँड अनलेस मराठा ही जात मागास आहे, ओबीसी अदर बॅकवर्ड क्लास, हे त्यामध्ये होत नाही, मला क्रमांक मिळत नाही, तो पण ते जुळत नाही. आणि हे जुळलं नाही की माझं व्हॅलिडिटीचा विषय तिथंच बंद झाला. मला
आता ज्यांनी काढले त्यांना मिळाले का?
कुणाला
आता या ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहेत कुणबीचे त्यांना?
ज्या लोकांचं जुळलं तेवढ्याच व्हॅलिडिटी झाल्या. म्हणून मी हे जे तिसरं टाकलंय मी, ते अधिकृत आहे, मी माझ्या मनाचं काहीच सांगत नाही. शासनाने जो काही रिपोर्ट दिलाय औरंगाबाद यांनी आयुक्तांनी, हे यांचं नोडल ऑफिसर आहे पूर्ण राज्याच्या, 28/8/2025 रोजी या शासनाचा रिपोर्ट दिलाय, म्हणजे हा GR काढण्यापूर्वी. त्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे कमिटी 7/9/2023 रोजी या न्यायमूर्ती शिंदे कमिटीची स्थापना झाली. आणि या शिंदे कमिटीने जे काम चालू केलं, पूर्वी 11 पुरावे होते, त्यांनी वाढवत वाढवत 42 पर्यंत पुरावे नेले आणि त्याला अधिकार होते ते, त्याप्रमाणे 42 पुरावे झाले. जे पुरावे सादर करायचे ते केले. त्या पुराव्याप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये, आता हे मराठवाड्याचे आकडेवारी आपल्याकडे, आतापर्यंत नोंदी किती आढळल्यात? 47,845.
टोटल 23
7/9/23 पासून 28/8/25 पर्यंत मराठवाडा विभागामध्ये, ज्याला आपण निजाम स्टेट म्हणतो, ज्यामुळे हैदराबाद गॅजेटची मागणी करतो आपण, 47,845 नोंदी सापडल्या. स्कॅनिंगची किती झालंय? सगळ्यात झालंय. अपलोड किती झाले? सगळ्यात झालं. त्यापासून प्रमाणपत्र किती मिळाले? आता मुंडे सर आहेत, यांच्या आजोबा जर मिळाला असेल, आजोबाचा पुरावा यांच्याकडे असेल तर तेवढे लोक खाली पात्र होतात, पंजोबाचा असेल तर तेवढे लोक पात्र होतात, वैयक्तिक असेल तर तेवढेच ते आणि त्यांचे मुलं एवढेच पात्र होतील. त्याप्रमाणे प्रमाणपत्र किती लोकांना मिळाले? 2,49,671. त्यातले निर्गमित किती केले? हे सगळे प्रमाणपत्र. आता इथून पुढं व्हॅलिडिटी किती झाली हे प्रमाणपत्राला कोणी विचारित नाही. याचे असं करायचं आणि विखे पाटलाकडे देऊन टाकायचं हे प्रमाणपत्र.
8,000
व्हॅलिडिटी जर झाली तरच त्याचा उपयोग आहे, ते आपण कुठेही उपयोगाला आणू शकतो. व्हॅलिडिटी 8,300 झाली फक्त.
47 पैकी 8,000.
8,300 लोकांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र फक्त मिळाले न्यायमूर्ती शिंदे कमिटी कामाला येत असल्यापासून.